नमस्कार, आज chhayas recipesमध्ये करणार आहे ज्वारीचे डोसे. तर त्यासाठी इथे मी एक कप ज्वारी घेतली आणि अर्धा कप घेतले उडदाची डाळ आणि अर्धा चमचा घेतले मेथ्या. आता हे सगळं तीन चार पाण्याने धुवून दिवसभर भिजत घालायचं आणि रात्री वाटायचं आपल्याला. सकाळी ज्वारी आणि उडदाची डाळ भिजायला घातली होती, मेथ्या घातल्या होत्या. आता पाणी बघा किती खराब झालं आणि हे भिजलंय, सकाळी भिजायला घातलेलं. आता रात्री झोपताना हे वाटायचं, ते मी वाटून ठेवते आणि मग सांगते. हे वाटून घेतलंय, चांगलं सरसरीत वाटून घ्यायचं एकदम बारीक. इथे अर्धा कप पोहे भिजायला घातले आणि ते पण आता बारीक वाटून घ्यायचे. एक तासभर आधी भिजायला घातले किंवा अर्धा तास तरी पु-, पुष्कळ होतात. भिजले की ते बारीक वाटून त्या ह्याच्यामध्ये मिश्रणात घालायचे. अर्धा कप पोहे आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊयात. पोहे वाटून घातले आपण एक अर्धा कप आणि आता त्याच्यामध्ये तीन चमचे रवा घालायचा. आपला पोहे खायचा रवा चमचा असतो ना, तीन चमचे बारीक रवा, आणि हे मिक्स करून ठेवायचे आपल्याला. रात्रभर झाकून ठेवायचे आणि सकाळी मग याचे डोसे करायचे आहेत आपल्याला. सकाळी चटणी करून घ्यायची आहे. ओलं खोबरं, साखर, मीठ चवीनुसार, एक चमचा साखर घेतली आहे, लिंबाचा रस घालायचा एका लिंबाचा, आल्याचा एक तुकडा, अ, चवीनुसार मिरच्या, म्हणजे खूप तिखट नाही आणि, अ, एक छोट्या छोट्या आहेत म्हणून पाच मिरच्या घेतल्या आहेत. आणि कोथिंबीर घालायची, पुदिना असेल तर घालायचा आहे. आणि सगळं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. लिंबाचा रस मात्र नंतर वरून घालायचा आहे. लिंबाचा रस घालून आणि पाणी घालून चटणी वाटून घेतलेली आहे. आता आंबोळ्या काढून घेऊया. बापरे, केवढं फुगून आलंय बघा पीठ. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. थोडंसं काढून घेते कारण एवढं करणार नाहीये मी, जेवढं लागेल एवढंच घ्यायचं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये सोडा घालायची गरज नाही, एवढं छान फुगलंय ते.
जास्त पसरवायचं नाही ते. सुकलं की वरून थोडं तेल सोडायचं आणि पलटी करून घ्यायचं.
वाव,
मस्त झालंय. आपल्या ह्या ज्वारीच्या आंबोळ्या तयार आहेत. अगदी तांदळासारख्याच लागतायत बघा तुम्ही, आणि खमंग वास दरवळतोय, अगदी मस्त झालंय. नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा.
आणि मी खाऊन पाहतो ना, म्हणजे लगेच कळेल तुम्हाला की क्या बात आहे, तोंडाला पाणी सुटलं असेल.
हम्म.
हे बघा,
ज्वारीची आंबोळी नक्की ट्राय करा.
वाह, अप्रतिम झाली आहे.
याचा डोसा पण करता येतो. पातळ केला नाही, जास्त फिरवलं, एकदम पातळ पसरवलं की त्याचे डोसे पण होणार. पण मला आंबोळ्या फार आवडतात म्हणून मी आंबोळ्याच करते.
थांबूच शकत नाही. हे बघा,
<laughs> नॉनस्टॉप.
नॉन स्टॉप दोन मिनिटात हे संपवणार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा.